mandiratnahidislasawalamurari, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी. तुळशी माळ घेऊन हाती, निरंजन धूपबत्ती. तुळशी माळ घेऊन हाती, निरंजन धूपबत्ती. महाद्वार ओलांडिले, पहावया नेत्र दीप्ती. गाभाऱ्यात घंटा स्फुरला, गाभाऱ्यात घंटा स्फुरला, नाद सर्व अंगी भरला. नेत्र उघडोनी बघता, भावनाच दिसली सारी. mandiratnahidislasawalamurari, mandiratnahidislasawalamurari, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी, सावळा मुरारी माझा सावळा मुरारी. जय श्रीकृष्ण.